आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे अठ्ठावीसवा संजीवन समाधी सोहळा आळंदीमध्ये मोठ्या उत्सवात पार पडत आहे. या सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक इंद्रायणीकाठी जमले आहेत. टाळ मृदंगाचा गजर आणि ज्ञानोबा माऊली हरिनामाच्या गजरात हा सोहळा संपन्न होते. माऊलींचा समाधी सोहळा हा क्षण लाखो वारकऱ्यांसाठी भावनिक क्षण असतो. शेकडो वर्षात पहिल्यांदा सोहळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. वारकरी संप्रदायात आषाढी आणि कार्तिक या दोन महत्त्वाच्या एकादशी असतात. आषाढीला सगळे भाविक संतांसोबत पांडुरंगाच्या भेटीला पंढरपूरला जातात, तर कार्तिकेला प्रत्यक्ष पांडुरंग त्यांच्या भक्ताला भेटायला आळंदीला येतो. मृत्यूचा सोहळा साजरा करण्याची शिकवण ही वारकरी संप्रदायाची आहे. त्यामुळे वारकऱ्यांसाठी हा सोहळा आनंदाचा असतो. माऊलींची समाधी ही अलौकिक संजीवन समाधी आहे, पण सामान्य लोकांचा जिवंत समाधी व संजीवन समाधी यात गोंधळ होतो. त्यामुळे कोणत्याही महात्म्यांनी जिवंत समाधी घेतलेली असली तरी त्याला लोक संजीवन समाधीच म्हणतात. संजीवन समाधी व जिवंत समाधी यात खूप फरक आहे. संजीवन समाधी ही जिवंत समाधीपेक्षा खूप वेगळी असते. जिवंत समाधी घेतलेल्या महात्म्याचाही कालांतराने नैसर्गिक मृत्यू होऊनच देहपात होत असतो, परंतु या संजीवन समाधीमध्ये मृत्यूच होत नाही, देहत्याग घडतच नसतो. या संजीवन समाधीची प्रक्रिया अत्यंत जटिल व विलक्षण आहे. नाथ संप्रदायातील अनेक महात्म्यांना ही प्रक्रिया सद्गुरू कृपेमुळे ज्ञात असली तरी श्री भगवंताच्या आज्ञेनेच श्री ज्ञानेश्वर महाराजांनी त्या प्रक्रियेचा अवलंब करून अशी संजीवन समाधी घेतली आहे. आळंदी येथे ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली होती. ती संजीवन समाधीची स्थिती अत्यंत कमी योग्यांना साधता येते. संत ज्ञानेश्वर माऊली हे संजीवन समाधीचे सर्वात प्रसिद्ध उदाहरण आहेत. संजीवन समाधीच्या प्रक्रियेचा सूचक संकेत श्री संत ज्ञानदेव महाराजांनी माऊलींच्या समाधी वर्णनाच्या आपल्या अभंगात केलेला आहे. श्री नामदेवरायांच्या गाथ्यात श्री ज्ञानदेव समाधी महिमा नावाचे आणखीन एक स्वतंत्र प्रकरण आहे. यात प्रत्यक्ष भगवान पंढरीनाथ संतांच्या प्रेमळ विनंतीवरून श्री माऊलींचे व त्यांच्या समाधीचे महात्म्य कथन करीत आहेत. या प्रकरणातही काही विशेष संदर्भ मिळतात. संजीवन समाधी हा हिंदू धर्मातील देहत्यागाचा एक प्रकार आहे. ही प्राचीन प्रथा आहे, ज्यात स्वच्छेने खोल ध्यानाच्या अवस्थेत प्रवेश केल्यानंतर नश्वर शरीराचा त्याग केला जातो. जिवंत समाधी आणि संजीवन समाधी ह्या भिन्न संकल्पना आहेत. ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधीमध्ये जाण्याचे ठरवल्यानंतर समाधीची तयारी नामदेव महाराजांच्या मुलांनी केली होती. संजीवन समाधीबद्दल ज्ञानेश्वरांनी स्वतः उच्च जागरूकता आणि शुद्ध ऊर्जा यांच्यातील संबंधाबद्दल सांगितले आहे.
कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवशी गुरुवारी आळंदी येथे ज्ञानेश्वर महाराज तेव्हा एकवीस वर्षाचे असताना त्यांनी संजीवन समाधीत प्रवेश केला होता. त्यांची समाधी आळंदी येथील सिद्धेश्वर मंदिर परिसरात आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.